आज आपण पाहणार आहोत इयत्ता दुसरीची एक धमाल नाटिका. नाटिकेचे नाव आहे चिंटू रुसला चिंटू हसला. चला तर मग आता पाहूया हा चिंटू कोण आहे ते. हा बघा आमचा चिंटू. हा काही लवकर उठायचा नाही. त्याचे आई बाबा त्याला रोज लवकर उठवायचे, पण चिंटू काही उठायचा नाही.
चिंटू उठ, शाळेची घंटा वाजली. अरे बाबा, मला झोपू दे. अगं चिंटू उठ ना. चिंटू उठ रे, शाळेची घंटा वाजली. अरे.
मग चिंटू घाईघाईने उठला, घाईघाईने आंघोळ केली, कसे बसे कपडे घातले, केस विंचरले आणि तसाच तो धावत धावत शाळेत गेला. शाळेत आल्यावर सगळी मुले त्याला पाहून हसू लागली.
अरे चिंटूचे डोळे बघा. अरे चिंटूचे केस बघा. अरे चिंटूचे डोळे बघा.
चिंटूला खूप खूप वाईट वाटले. चिंटू रागाने घरी निघून आला आणि एका कोपऱ्यात जाऊन रुसून बसला. चिंटू विचार करू लागला, असे का होत असेल? मग चिंटूची ऋतुजा ताई आली आणि चिंटूला समजावू लागली.
काय झालं रे चिंटू? माझ्याशी कोण बोलत नाही, खेळत नाही. मी सांगते ते करशील ना तू? हो, करतील. हे बघ, लवकर लवकर सकाळी लवकर उठ, आंघोळ कर, ब्रश ब्रश कर, आंघोळ कर. आंघोळ केलीच्या नंतर जेव, कपडे घाल. कपडे घातल्याच्या नंतर शाळेत शाळेची अभ्यास कर. शाळेची घंटा वाजली की शाळेत जा. समजलं ना? माझा ऐक माझा ऐकशील ना तू? हो, ऐकशील.
चिंटूने ऋतुजाताईने सांगितले तसेच चिंटू करू लागला. दुसरा दिवस उजाडला. चिंटू लवकर उठला. चिंटू शौचात जाऊन हातपाय धुतले. चिंटूने दात घासले आणि छान छान आंघोळ केली. त्यानंतर चिंटूने छान स्वच्छ सुंदर कपडे घातले आणि चिंटू अभ्यास करायला बसला. हे पाहून चिंटूच्या आई-बाबांना खूप खूप आनंद झाला. काय झालं रे?
हो ना.
चिंटूने नाश्ता केला आणि चिंटू अभ्यास करू लागला. चिंटूच्या आई-बाबांना खूप आनंद झाला.
अगं, आपला चिंटू किती हुशार झाला रे. हो.
चिंटूला सुद्धा खूप आनंद झाला आणि चिंटू हसत हसत नाचत नाचत शाळेत गेला.
चिंटू, चिंटू, तू किती छान दिसत आहेस.
आता चिंटू
चला आपण खेळूया.
आपण खेळूया, चला आपण नाचूया, चला आपण खेळूया, चला आपण.
आता सगळेजण चिंटूचे छान मित्र झाले.
चिंटू रोज स्वच्छ राहा. चिंटू, तू छान दिसत आहेस हा. चिंटू, रोज असा अभ्यास करत जा. चिंटू, तू माझा मित्र हो. हो. चिंटू, तू असंच मला माहिती. चिंटू, तू रोज असाच शाळेत येत जा.
आता सगळे चिंटूसोबत खेळू लागले, चिंटूसोबत घरी जाऊ लागले. तर समजले ना मुलांना तुम्हाला? असे चिंटूसारखे छान स्वच्छ राहणार ना? छान छान अभ्यास करणार ना? खूप छान. Clap for yourself.